तळोजा एमआयडीसीतील मालदार बॅरल्स कंपनीतील कामगारांना दीर्घ संघर्षानंतर कायदेशीर देणी मिळाली आहेत. महाराष्ट्र कामगार संघटनेच्या माध्यमातून झालेल्या या लढ्याला आमदार प्रशांत ठाकूर यांचे मोलाचे सहकार्य लाभले. याबाबत कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी कामगारांनी आमदार प्रशांत ठाकूर यांची भेट घेऊन त्यांचे आभार मानले. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी महाराष्ट्र कामगार संघटनेचे अध्यक्ष सागर राजे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नांचे कौतुक केले. तसेच कामगारांचे अभिनंदन करत पुढील वाटचालीसाठी मोलाचा सल्ला दिला.
मी मालदार बॅरेल या कंपनीच्या सगळ्या या कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करतो की दीर्घकाळ संघर्ष केल्यानंतर त्यांच्या हक्काचे पैसे हे त्यांना मिळालेले आहेत. खरं तर कैलासवासी बी के राजेसाहेब यांच्या महाराष्ट्र कामगार संघटनेच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं यांचं नेतृत्व करण्यात आलेलं होतं, त्यांच्या पश्चात सागर राजे यांनी या कामगारांची देणी त्यांना मिळवून दिली पाहिजे त्याच्यासाठीचा संघर्ष केला. बराच काळ या संघर्षाचा गेला, पण अंतिमतः आता त्यांना त्रेचाळीस लाख रुपये त्या चौदा कामगारांना मिळालेले आहेत. माझ्यासाठी एक आनंदाची गोष्ट आहे की याच्यामध्ये माझ्याकडून जो काही हातभार लागू शकला, त्यामुळे या कामगारांना निदान आता आता काही त्यांचं कामाचं आयुष्य संपलेलं नाही, पण ते पुन्हा नव्यानं सुरू करण्यासाठी त्यांना याच्यामुळे काही अंशी तरी मदत होऊ शकणार आहे. या अनुषंगानं सागर राजे आहेत किंवा युनियनचे त्यांचे सगळे पदाधिकारी आहेत, यांनी जी मेहनत घेतलेली आहे त्या सगळ्यांचंच मी अभिनंदन करतो. आणि अशाच पद्धतीनं येणाऱ्या कालावधीमध्ये कामगारांच्या हक्कासाठी जसं आपल्या चॅनेलच्या माध्यमातून सागर आणि त्यांच्या सर्व सहकारी हे सर्वसामान्य लोकांच्या समस्या त्यांना वाचा फोडत राहतात, अडचणींना वाट मोकळी करून देतात आणि त्या सोडवण्याच्यासाठी ते आग्रह धरतात, स्थानिकांना त्यांचे हक्क मिळाले पाहिजे याच्यासाठी आग्रह धरतात. त्याच पद्धतीनं हा वारसा ज्यांच्याकडून त्यांना मिळाला त्या राजेसाहेबांची ती संघटना, त्या संघटनेचंही काम हे चांगल्या पद्धतीनं त्यांनी केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो. आमच्या सगळ्या या सहकाऱ्यांनाही त्यांनी या मिळालेल्या राशीतून चांगल्या पद्धतीनं पुढची सुरुवात केली पाहिजे. आपल्याला निदान आपलं करतं सवरतं वय ते अठ्ठावन्न असेल, साठ असेल, तिथपर्यंत चांगल्या पद्धतीनं काम करता आलं पाहिजे. या दृष्टिकोनातून या रकमेची गुंतवणूक करावी अशी मी त्यांना या निमित्तानं सूचना करतो आणि त्या सर्वांना शुभेच्छा देखील देतो. धन्यवाद.